करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नुकत्याच देशात लोकसभा निवडणुका पार पडल्या. राज्यात या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दहापैकी आठ जागा निवडून आल्या. त्यामुळे पक्षफुटीनंतरही शरद पवार हेच वस्ताद असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आता हाच धागा पकडत कोल्हापूरमध्ये शरद पवारांच्या लागलेल्या बॅनर्सची चर्चा रंगली आहे. कोल्हापुरातील दाभोळकर कॉर्नर स्टँड परिसरातील अशाच एका बॅनरनं लक्ष वेधून घेतले. या बॅनरवर सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारले कुठं असा उपरोधक उल्लेख करण्यात आला. त्यामुळे हा बॅनर कोल्हापूरमधील चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून हा बॅनर लावण्यात आला आहे. या बॅनरची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. राजकारणात शरद पवार नावाचं वादळ काय आहे हे पुन्हा एकदा देशानं पाहिलं. पवारांच्या राष्ट्रवादीनं पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आपले वर्चस्व प्रस्थापित करताना बारामती, शिरूर, माढा मतदारसंघात विजय खेचून आणला आहे. त्यामुळे अजित पवार गट पूर्णपणे बॅकफूटवर गेला आहे. लोकसभेच्या निकालानंतर अजित पवार गटातील काही आमदार पुन्हा एकदा शरद पवार यांच्या मार्गावर असल्याची चर्चासुद्धा रंगली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील या उपरोधक बॅनरची चांगलीच चर्चा रंगली आहे. काल रात्री बॅनर लागल्यापासून ही चर्चा शहरभरात रंगली असतानाच आज दुपारी हे बॅनर हटवण्यात आले.